नमस्कार. चला तर आता मी लागलेली स्वयंपाकाला, कारण की संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज आमच्या गावचा बाजार होता. तर आज दिवाळीचा बाजार होता, कारण की दिवाळी आता दोन तीन दिवसावर राहिली, त्याच्यामुळे आज दिवाळीच्या दिवशी जे जे लागतं ते ते आज बाजारातून मम्मी सगळं आणलेलं आहे. तर आज मम्मी गेलेल्या होत्या बाजारला. आणि सगळ्यात मेन की दिवाळी आल्याच्या आली का म्हणजे मग घरातला सगळा पसारा किंवा दिवाळीच्या आधी दोन चार दिवसापासून घरातलं सगळं आवरून घ्यावं लागतं. तर आज आमचं तेच चालू होतं. तर मम्मीनं म्हणजे दोन तीन दिवसापासून कपडे ते सगळं धुवून ठेवलं होतं आणि आता फक्त राहिलेले ते घरं. तर आज घरं पण धुतले आम्ही, मम्मीनं आणि मी. तर आणि सगळ्यात मेन की आता लागलेले आहे दिवाळीच्या सुट्ट्या शाळाला, आणि कोण कोण गेलेले आहे मामाच्या गावाला नक्की कमेंट करून सांगा. तर आमचे पवन ते पण आलेले आहे आज मामाच्या गावाला. तर बघा आत्ताच पाच वाजता आले संध्याकाळच्या टायमाला. पप्पा गेले त्यांना आणायला दोघांना पण.
काय झाली पवन?
काही नाही.
काही नाही का? लागल्या का सुट्ट्या?
हा, एक महिना.
किती दिवस सुट्ट्या आता यंदा? डायरेक्ट एक महिना आहे का?
हम्म.
एवढे नसतील.
पंधरा दिवस राहते पवन सुट्ट्या.
अरे पंधरा दिवस राहते बाबा.
पाच सप्टेंबर नोव्हेंबर लोक सुट्ट्या असेल फक्त.
<laughs>
हम्म.
हा दीदीला
कधी किती तारखेला सुट्ट्या डिस्को?
मला सत्तावीस.
सत्तावीस ऑक्टोबर का?
हा का?
तुम्हाला कमी
नाही, हा सत्तावीस ऑक्टोबरला.
हा का? तुम्हाला कमी भाऊ?
डिस्कोची फादरची शाळा आहे ना.
हां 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 त्याच्यामुळे.
आणि आपली दीदी इंग्लिश स्कूल मध्ये दीदीच काय आपल्या गावातच.
दीदी तुला किती दिवस सुट्ट्या आहे?
तीन तीन नंबर.
तीन नोव्हेंबरला का?
हम्म दीदीला पण पंधरा दिवस.
आणि शंभू तुला रे? <laughs>
शंभू शाळा शिकू पडले. हा शंभू,
शंभूला सुट्ट्या आहेत सगळ्या आहे की नाही?
शंभूला अजून दोन तीन वर्ष सुट्ट्याची.
हम्म.
पवन मग कितवीला आहे शाळेत?
सातवी.
हा का?
हम्म.
डिस्को तुम्ही
पाचवी.
पाचवीला आहे का?
दीदी तू बाई
दे दे तू दुसरीला आहे का?
दुसरी.
ना आपला शंभू राजे
<laughs> शंभू जातच नाही अजून.
शंभू तू कितवीला आहे?
अय्यो.
डायरेक्ट कितीला?
दहावीला.
दहावीला डायरेक्ट. <laughs> ते आता पुढच्या वर्षी जाईन अंगणवाडीत.
हा
हम्म. काय चालू मग कामं काय चालू आहे पोरांना?
काहीच नाही.
हा काहीच नाही
काही नाही.
मम्मी त्यांचे काय काम चालले पप्पाचे?
का?
तुमच्या घरात काम कुठलं आलं?
वरचं काम तर केलं का चालू ना?
हा चालेल ना.
चालू आहे का?
हम्म.
आम्हाला तर बोलिलं नाही पवन तुम्ही घर पाहिला.
आता काय घर भरणीला जावं लागणार आहे की नाही?
हम्म.
आपली शेवटी पहा आज कशी झाली.
फुटली काय?
हम्म. चला आजपासून दिवाळी चालू झालेली आहे. तर ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला सगळ्यांना आणि आपल्या युट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून पण आणि आमच्या पूर्ण परिवाराकडून पण. तर आमची चिल्लर गँग बसलेली बघा, आत्ताच मी सगळ्यांना दाखवलं पवन आणि डिस्को आलेले म्हणून. तर आमचा शंभू पण बघा आज किती क्यूट आणि बसलेला आहे. आणि शंभू आज लयच भारी बसले पहा ना
लईच भारी बसली पोरं आज. <laughs> नीट व्हायच नीट व्हायच नीट व्हायच.
शंभूनी. चला आज सोयाबीन वडा पण राहील बरं का शंभू पवन.
हा.
आवडतो का?
काय डिस्को?
काय आवडतं तुम्हाला, बाजरीची भाकरी का चपात्या?
चपात्या.
हा ना, आज मस्तपैकी काळा सोयाबीन वडा बनवणार आहे मी. आणि बघा आज आम्ही इकडचं म्हणजे ही खोली किचन आणि हॉल धुतलेला आहे. तर आजच घरामधला सगळा पसारा आवरला. तर बघा गरम पाण्यामध्ये सोयाबीन पण टाकलेले आहे आणि सोयाबीन चांगले म्हणजे असे उकळूच तर आहे ना. तर शेगडीवरती कांदे पण भाजायला टाकले ते आणि एका ताटामध्ये मसाला पण काढलेला आहे. तर आज घर धुतलं म्हणून शेगडी बघा आमची पुढं सरकली गेली. तर शेगडीमधली प्लेटच अर्धी तुटली ती. शंभूचे पप्पा इथं बसलेली निवांत मध्ये आज.
मग काय करते आता?
हा ना, गाय पिळली का?
हा पिली.
हा का, बरोबर. चला आज सोयाबीन वडा बनवणार आहे. पवन ते म्हणे काळा सोयाबीन वडा बना म्हणून.
बरे काळा कोण राहिली?
हा, हे काय मसाला काढून ठेवला. शेतातल्या कामाला सुट्टी होती कारण की आज आमच्या गावचा बाजार होता आणि दिवाळीचा बाजार म्हणले मग घरामध्ये मग जे जे दिवाळी लागत ते सगळं आणावं लागत. तर मम्मी आणि पप्पा गेले होते बाजारला. तर जे दिवाळीच्या दिवशी आपल्याला वस्तू लागत्या, लक्ष्मी किंवा पण त्या जे जे लागत ते ते घेऊन आलेले आहे मम्मी आज. आणि सगळ्यात मेन कारण की आज घरी असल्यामुळं मग घरचं पण आवरायला भेटलं, कारण की तुम्हाला तर माहितच आहे पाच सहा दिवसापासून मक्का सोंगायची कामं चालू आहे आणि अजून काही आमची मक्का झालेली नाही. तर आज पण टाइमच झाला स्वयंपाकाला, कारण की घरातलं सगळं आवरून घेतलं आज. आणि म्हणजे भरपूर ताईंचा स्वयंपाक चालू झाला असेल ना आता दिवाळीचा, कारण की कोणी कोणी अं, लक्ष्मीपूजनच्या टायमाला जो आपला दिवाळी स्वयंपाक आहे लाडू करंज्या ते तर ते बनवता असतात. तर आम्ही म्हणजे शेवट लागणार स्वयंपाकाला दिवाळीच्या आदल्या दिवशी लागू, म्हणजे मग वावरातले पण काम होईल. आणि एका दिवसात सकाळपासून जर केले तर जेवढं आपल्या लक्ष्मीपूजनाला लागत तेवढं स्वयंपाक करून घेऊ मम्मी आणि मी.